एवढी भारी फिश थाळी बघितल्या कुणाला भूक लागणार नाही. आम्ही आज सकाळची सुरुवात जिलेबी खाऊन केली होती. जिलेबी खायची म्हणल्यावर पोरांची तोंड वाकडी झाली म्हणून त्यांना केली मॅगी. आम्ही आज कोळंबी आणि मोडूचा मासा आणला होता. आहोनी मला आलं लसूण पेस्ट तयार करून दिली आणि इकडं मी माशाला मसाला लावून घेतला आणि मासा सुका पातळ करायचा होता म्हणून हे वाटण पण करून घेतलं होतं मी. मला कोळंबी फ्राय करायची होती म्हणून कोळंबीला मसाला लावला आणि मासा उकडून घेतला होता मिठात. मोडूचा मासा पूर्ण बोनलेस करून आणला होता मी घरी, म्हणून गोल्यानं हातानं खाल्लं तरी टेन्शन नव्हतं. सगळं मसाला तयार करून घेतला आधीच की भाजी करायला सोपं पडते. आता माझा सुका मासा आणि रस्सा तयार झालेला आहे. मग मी मसाला लावून ठेवलेलं मासं घेतलं आणि त्यात तांदळाचं पीठ जरा घातलं. यात कॉर्नफ्लॉवर घातली तरी पण चालते बरं का, पण कॉर्नफ्लॉवर मी नेहमीच घालते म्हणून तांदळाचं पीठ घातलं आज. आता ते जास्त घट्ट वाटायला लागलं म्हणून थोडं पाणी घालून पातळ करून घेतलं. आता दुपारचा दीड वाजला होता. भूक लागली होती म्हणून लगेच मासा तळायला घेतलं. मी सगळ्यात पहिला गोल्यासाठी कोळंबी तळायला घेतली पण त्याला खाल्लीच नाही. आता मी तर ताट वाढून घेतलंय आणि ताटात आहे रस्सा, सुका मासा, कोळंबी फ्राय, चपाती, कांदा, लिंबू, टोमॅटो. मला कोळंबीपेक्षा जास्त मोडचा मासा आवडला फ्राय केलेला. सगळं मेनू लय भारी झालं होतं. आता गोल्या झोपले म्हणून निवांतपणानं जेवण करता येणार आहे मला.